आपल्याबरोबर आज सांगलीचे विक्रम वाक्षे आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया थोडंसं गोपीचंद पडळकर यांच्याबद्दलची थोडीशी पार्श्वभूमी, त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे आणि आजपर्यंत जो त्यांचा आजचापर्यंत जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये यांना जवळून ते जाणतायत, तर त्याच्याबद्दल थोडंसं यांना विचारून घेऊ. तुम्हाला काय वाटतं की त्यांच्या प्रवासाबद्दल थोडंसं सांगू शकाल का तुम्ही?
नमस्कार, मी विक्रम वाक्षे. आज आपण न्यूज चॅनलची गप्पा मारत आहे. तर आमदार गोपीचंद पडळकर जे आहेत ते आत्ता सध्या आमदार आहेत, परंतु त्यांची जी पाठीमागची पार्श्वभूमी आहे ती जनतेसमोर नाही आहे. त्यांना फक्त दिसतं की आमदार साहेब जे गोपीचंद पडळकर साहेब आहेत ते फक्त टीका करतायत, हिंदुत्ववादीबद्दल बोलतायत, हेच दिसतंय. परंतु ते राजकीय नेतृत्व घडलं कसं हे कोणालाच माहिती नाही आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात माहिती नाही. जो आमचा पट्टा असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा असेल किंवा आटपाडी तालुका असेल, ह्या भागातील लोकांना माहिती आहे ते कसं नेतृत्व घडलं. पण महाराष्ट्राच्या बाकीच्या लोकांना माहिती नाही हे नेतृत्व कसं घडलं. तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता पहा तुम्ही, एकाच जर नेतृत्व बहुजनांचं नेतृत्व असेल किंवा एखादं तळागाळातलं नेतृत्व जर उमलायचं असेल तर त्याला खूप अडचणी येतात.
बरोबर.
तेच जर एखाद्या राजकीय पार्श्वभूमीत आता अजित पवार असतील, ते शरद पवारांच्या कुशीत वाढले, किंवा रोहित पवार असतील हे वाढले, किंवा राजकीय वारस जर तुम्हाला राजकारणाचा जर वारस असेल, वारसा असेल तर तुम्ही लवकर ग्रीप घेऊ शकता.
हो. वारसा राजकारणाचा
परंतु एखाद्या सर्वसामान्य घरातून एखादं नेतृत्व तयार करायचं असेल तर त्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. त्याच्या पाठीमागं वेगवेगळ्या पद्धतीने त्याला कसं पाठीमागं खेचता येईल. तुम्ही पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं की खेकड्याची प्रवृत्ती खूप असते.
बरोबर बरोबर.
समाजातीलच काही लोक असतील किंवा समाजाच्या बाहेरची लोकं असतील किंवा राजकीय जे प्रस्थापित लोकं आहेत, ही लोकं काय करतात, एखादं नवीन नेतृत्व उमलायला लागलं का त्याला तिथंच खोडून टाकायचा हा प्लॅन करतात. अशाच पद्धतीमध्ये मला वाटते 2006-7च्या आसपास गोपीचंद पडळकर एकदम युवा नेतृत्व होते, एक 22-23 वर्षाचा तरणा तरुण, जो की खूप अशा पद्धतीनं त्यांनी सामोरे गेलेत.
म्हणजे त्यांनी कॉलेजपासून सुरुवात केली की कॉलेज वगैरे झाल्यानंतर?
कॉलेज म्हणजे ते 12वी झाल्यानंतर ते मेडिकलसाठी ॲडमिशन घेतलं, पण मेडिकल त्यांचं काय ॲडमिशन झालं नाही. तेव्हापासूनच त्यांच्या अंगामध्ये असतानाच लहानपणापासून ते भाषणं वगैरे करायचे, खूप चांगल्या पद्धतीचे वक्ते होते.
आहे, बरोबर
हे ओळखून त्यावेळी महादेव जानकर, तुम्ही नाव ऐकलं असेल, हे आता राजकारणामध्ये खूप नावाजलेलं नाव आहे, त्यांनी ते बरोबर हेरलं आणि त्यांनी त्या नेतृत्वाला पुढं आणण्यासाठी त्यांनी त्यांच्या पक्षात राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना त्यावेळी केलेली होती.
आहे. हो.
आधी ते यशवंत सेनेच्या माध्यमातून काम करायचे आणि त्यावेळी त्यांना सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष बनवलं होतं गोपीचंद पडळकर.
हम्म.
आणि त्या माध्यमातून त्यांनी टोटल तालुक्यामध्ये असं रान पेटवलं की प्रस्थापितांच्या विरोधात असेल किंवा जी तालुक्यामध्ये गुंडेशाही असायची, तालुक्यामध्ये अशा परिस्थिती होते की जर एखादा तुम्ही प्रस्थापिताचा जो कार्यकर्ता असतो त्याला जरी थोडं गाडी जर टच झाली किंवा काय झालं तर तो मारायचा अक्षरशः.
मारहाण म्हणजे.
किंवा आता आमच्या आटपाडीमध्ये सर्वात मोठा बाजार शेळ्या मेंढ्याचा बाजार, त्यातून त्या मेंढपाळाच्या मेंढ्या डायरेक्ट उचलून घेऊन जायचे हे कार्यकर्ते.
हम्म.
हे स्वतः डोळ्यांनी पाहिलं आहे त्यांनी. त्यावेळी मेंढपाळ असेल किंवा आसपासचा माणसं असेल त्यांना काही बोलू शकत नव्हती, कारण की तेवढी त्या लोकांची दहशत होती. ती दहशत तालुक्यामध्ये मोडून काढण्याचं काम कोणी केलं असेल पडळकरांनी केलं.
सगळ्यात मोठं काम केलंय खरं तर. म्हणजे लहान.
हां, आणि दुसरी गोष्ट, त्यांच्यावरती एवढ्या केसेस टाकल्या गेल्या, एवढ्या केसेस. आता तुम्ही ऐकत असाल की गोपीचंद पडळकरांना एवढं ट्रोल केलं जात आहे की मंगळसूत्र चोरी, पण ॲक्च्युली त्याच्या पाठीमागचा किस्सा खूप वेगळा आहे.
हो.
ज्यांचं लग्न होतं, ज्याचं लग्न होतं ते गोपीचंद पडळकरांचेच कार्यकर्ते होते.
हं.
त्या लग्नामध्ये एक त्यावेळी प्रस्थापित गट जो होता त्यांच्या आणि ह्यांच्या कार्यकर्त्यांची काय वादावादी झाली असेल, गोपीचंद पडळकर तिथं नव्हते, पण त्यावेळी त्या भांडणातून काहीतरी झाली असेल, चोरी झाली असेल किंवा हरवलं असेल, पण ते त्या नेत्यांच्या सांगण्यावरून त्यांनी गोपीचंद पडळकरांवरती मंगळसूत्र चोरीची केस टाकली.
बरं.
हा त्या पाठीमागचा पार्श्वभूमी आहे.
जे की ते नव्हते पण तिथं.
ते नव्हते पण त्याच्यामध्ये, आणि ते खोटे आरोप पचवणं एवढं सोपे नसते. आज एखाद्या माणसावरती खोटा आरोप घेतला तर माणूस एकदम पूर्णपणे घाबरतो, पण हा माणूस आहे ना, जेवढं ह्याच्यावरती आरोप कराल ना तुम्ही तेवढा हा एकदम फोर्सने पुढे जातो.
बिलकुल. बरोबर.
न्यूटनचा तिसरा लॉ माहीत असेल तुम्हाला, Force opposite direction.
<laughs> बरोबर. म्हणजे आपल्याला फक्त दिसते आता मर्सिडीज 007, म्हणजे ते अशीच तयार झालेली नाही, ते अगोदर MET लुनापासून सुरुवात झाली, मग ते मर्सिडीज 7पर्यंत पोहोचली.
असं नेतृत्व नाही तयार झालं.
म्हणजे याच्यामध्ये भरपूर खडतर प्रवास त्यांनी केला आहे.
बरोबर
आणि आता विरोधी पक्ष आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं की बाजारातून शेळ्या मेंढ्या लोकांच्या सहज उचलून जरी घेऊन गेलं तर कोण काय करत नव्हतं.
बरं.
अशा लोकांना जर मोडीत काढायचं असलं तर त्यांनी म्हणजे एक तर सरकारमध्ये आल्यानंतर ह्या गोष्टींसाठी नाही, पण पहिल्यापासूनच आंदोलनामध्ये किंवा ऑपोजिशन करणं हा पण खूप मोठा भाग असतो, तिथून त्यांनी सुरुवात केली आहे. आणि जो अपोजिशनमध्ये उभा राहतो नॉर्मल जनतेमधला माणूस, तर त्या माणसाला खूप म्हणजे राजकीय प्लस गुंडागर्दी या गोष्टींना सामोरे जावं लागतं.
अडचणी सामना करावा लागतो.
कधी कधी जीवे मारण्याचे सुद्धा त्याच्या माणसावरती परिणाम काही काही लोकांना भोगावे लागतात, काही लोकांवरती त्याच्या धमक्या येतात, काहींचे प्रयत्न होतात त्यांच्या ह्या गोष्टींसाठी.
नाही, आलेले होते, जीवे मारण्याच्या खूप धमक्या आलेल्या होत्या.
म्हणजे सगळ्यातून तो पुढे गेलेले आहेत तेव्हा.
बरोबर. अजून दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर आंदोलनं जे आता तुम्ही पाहत असाल, STचं आंदोलन असेल, ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन असेल किंवा बैलगाडा शर्यतीचं आंदोलन असेल किंवा तुम्ही पाहिलं असेल पुण्यामध्ये MPSCच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन असेल, ह्या आंदोलनामधून त्यांनी जेवढी पण आजपर्यंत आंदोलनं केली ते अपयशी कुठलं आंदोलन नाही ठरलं.
हम्म.
पहा, तुम्हाला मी एक किस्सा सांगतो. आटपाडीमध्ये खूप मोठं बैलगाडा मैदान भरवतं, त्यावेळी सुप्रीम कोर्टाची मान्यता नव्हती. त्यावेळी गोपीचंद पडळकरांनी असा डोक्यात विचार केला की हे मी मैदान भरवणार. त्यावेळी झरे हे त्यांचं गाव आहे, म्हणजे झऱ्यामध्ये ते राहतात. त्या झऱ्याच्या आसपास जवळजवळ 3-3.5 हजार पोलिसांचा फौजफाटा होता आणि एवढी लोकं त्या गावाकडे येते, जवळ लाखो लोक आले होते, अशी येत होते आसपासच्या गावात, पुण्यातून असतील, आसपासच्या भागात पश्चिम महाराष्ट्र असतील, मराठवाड्यात लोकं येत होती.
हम्म.
की त्यांनी एवढं मोठं मैदान भरवलं होतं की हे सरकारला पण म्हणजे विचार करण्याची गोष्ट होती की अशा पद्धतीचं मैदान बनलं होतं की त्यावेळी SP असतील, DYSP असतील, येऊन तिथं बसायचे. सदाभाऊ खोतसुद्धा होते त्यावेळेला. मी स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी होतो, म्हणजे होतो मी तिथं. मी जवळून पाहायचो.
त्या म्हणजे ग्रुपमध्ये मॉबमध्ये तुम्ही होता त्यावेळेस.
अक्षरशः हां, मी स्वतः न्यूज रिपोर्टर म्हणून मी काम करत होतो त्यावेळेस आणि साहेबांना खूप जवळून पाहतो मी आणि त्यांचं लहानपणापासून मी त्यांना पाहतो, त्यामुळे त्यांच्या सर्व गोष्टी मला माहीत बऱ्यापैकी असायच्या राजकीय.
ठीक आहे. ओळख आहे तुमची.
तर ते जे झरेगाव असताना आसपासच्या 8-9 गावांना छावणी स्वरूप निर्माण झालं होतं. एवढे पोलीस होते, आतमध्ये लोकांना येऊ दिलं जात नव्हतं, बाहेर आतल्या लोकांना बाहेर जाऊ जाऊ दिलं नव्हतं. त्याच्यामधून सुद्धा गनिमी काव्यातनं वाक्षेवाडीच्या पठारावरती वाक्षेवाडीच्याच गावातल्या लोकांनी गनिमी काव्यात शेटसुद्धा अशी झाली की आता काय करायचं, आपण एवढं मोठं प्लॅन केलं, एवढं मोठं हे केलं आणि आता हे होणार नाही. तर शेटसुद्धा टेन्शनमध्ये आले होते. रात्री 12-12:30 वाजलेले होत्या. हे अजून कुठल्या न्यूज चॅनलला ओपन नाही आहे, मी सांगतो की जर मी तिथं होतो.
अच्छा.
शेठ आणि सदाभाऊ खोत असतील किंवा अजून आमच्या तालुक्यातले नेते असतील, विचार करत होते आता हे मैदान आपण कशा पद्धतीने भरवायचं.
हम्म.
तर त्यावेळेला काय झालं, काही कार्यकर्त्यात नावं घेत नाही मी, ते म्हणाले की शेठ तुम्ही फक्त होय म्हणा, आम्ही मैदान गाजवून दाखवतो. आणि अशा पद्धतीनं रात्री ट्रॅक तयार केला वाक्षेवाडीच्या पठारावर आणि त्या पठारावरती वाक्षेवाडी आणि आसपासच्या बैलगाड्या आम्ही सोडल्या. त्या पत्रकारांना कसं घेऊन आलो तिथं, हा वेगळा किस्सा मी मीडियापुढं मांडत नाही. तो एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे ती, जबरदस्त. म्हणजे अशा पद्धतीनं तो कार्यक्रम केला आणि पहाटे 6 वाजता बैलगाड्या पळवल्या आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण न्यूज चॅनलवरती तुम्ही पाहत असाल, लाईव्ह प्रोग्राम होता तो.
आणि ते चालू झालं परत.
आणि त्यानंतर पुन्हा मग ते महाराष्ट्रामध्ये त्या बैलगाडा शर्यतीला परमिशन मिळाली आणि त्यातून आज तुम्ही पाहत असाल बैलांच्या किमती वाढल्यात. आपला जो गोवंश कधी टिकवायचं काम कोणी केलं असेल तर गोपीचंद पडळकरांनी केलं.
सुरुवात पुन्हा केली.
कारण की गोवंशाची किंमत म्हणजे शेतकऱ्याला त्यातून लाभ होतो आहे.
बरोबर.
कारण की जो देशी गोवंश आहे तोच बैल पळवला जातो. खिल्लार जातीचा जो बैल आहे त्या बैलाचं बैल असतो, त्याच्या अंगामध्ये चपळाई खूप असते आणि ती चपळाई ही बैलगाड्या शर्यतीतून दाखवली जाते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बैलगाड्या शर्यत पुन्हा चालू आहे आणि शेतकरी वर्गामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे शेतकऱ्यांना जो बैल 50,000ला विकायचा तो बैल आज 3-3, 4-4 लाखाला विकतोय.
म्हणजे फक्त बैल.
काय काय बैलांच्या किमती करोडमध्ये नाहीत.
बरोबर, 5-5 लाखापर्यंत किमती आहेत. आहेत.
तुम्ही पाहताच चला, बकासूर नावाचा बैल आहे, तुम्ही बकासूर नावाचा बैल पहा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शर्यत असो तो केसरी होणारच तिथं.
आहे बकासूर.
अशा पद्धतीचा टॉप बैल आहे.
टॉप आहे.
आणि असे बरेच बैल आहेत किंवा घरणिकाचा राजा आहे आमच्या इथला, तो बैलसुद्धा आता सध्या टॉप 5मध्ये आहे.
हम्म, हम्म.
अशा पद्धतीचे बैल आणि बैलगाडा मालकांना सुद्धा उत्साह वाढायला लागला. गावातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटायला लागले आपल्या पण घरी एक असा खोंड असावा आणि तो आपण सांभाळावा आणि त्या बैलगाडी शर्यतीमध्ये आपण उतरावा असं वाटतंय.
बरोबर. म्हणजे ह्याच्यातून त्यांनी दाखवून दिलं की जनतेसाठीच नाही, धर्मासाठी पण यांनी काम केलेलं आहे हे.
बरोबर.
दुसरं म्हणजे जे गोहत्या वगैरे होते त्याच्यामध्ये पण ह्या गोष्टींचा थोडंसं बैलांच्या दृष्टीने फक्त कामं शेतातलं करण्यासाठीच बैल वापरला जातो, रेषेसाठी पण वापरला जातो, त्याला स्वतःच्या लेकरासारखं सांभाळलं जातं.
बरोबर.
याप्रमाणे लोक परत म्हणजे सांभाळून तर काय, त्याला बैलाला जर रेषेला कुठं उतरवताच येत नाही, तर मग ही सुरुवात त्यांनी केल्यामुळं परत अजून ह्या गोष्टी चालू झाल्यात. चांगलं आहे. आता ह्याच्यानुसार आपण एवढंच समजू शकतो की हा माणूस फक्त राजकीयदृष्ट्या विचार नाही करते, प्रत्येक क्षेत्रामध्ये जसं तुम्ही सांगितलं MPSCच्या स्टुडंटसाठी, दुसरं म्हणजे शेतकऱ्यांच्या बैलांच्या शर्यती थांबवल्या त्याच्यासाठी, त्याच्या व्यतिरिक्त ST कर्मचाऱ्यांचे आंदोलन, त्याच्याबरोबर जे त्यांनी स्वतःच्या कास्टसाठी पण ते काम करू शकले असते, पण तुम्ही पहिलं अगोदर म्हणल्याप्रमाणे कुठले दुसऱ्या कास्ट असतील त्यांच्यासाठी पण काम करणे स्वतः नेतृत्व दाखवलं त्यांनी.
ST महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आंदोलन मिळावं म्हणून पहिलं आंदोलन सांगली त्यांनीच केलं होतं. हे बाकीच्या लोकांना माहिती नाही.
बरोबर.
पहिलं आंदोलन सांगलीमध्ये जो मोर्चा काढला होता तो गोपीचंद पडळकरांनीच काढला होता.
त्यांनी फक्त म्हणजे जनतेचं हित बघितलं, त्यांनी कास्ट स्वतःची आहे तेवढ्यासाठीच काम करत असं बघितलेलं नाही, म्हणजे दुसऱ्या जातींसाठी पण भरपूर लक्ष दिले. तर धन्यवाद. मी समीर घोले आणि इथं थांबवतो आमची आजची मुलाखत.
धन्यवाद.
धन्यवाद.